हाय, माझं नाव महेश भारती. मी एक I T engineer आहे आणि सध्या पुण्यात एक जॉब करतो आहे. मला खूपदा असा प्रश्न पडतो की आपल्या इकडले मुलं मराठवाड्यातले किंवा कोणतेही मुलं आपले एवढे सक्सेस का होत नाहीत किंवा त्याचे मागचे कारणं काय आहेत, किंवा I T कंपनीत किंवा कॉ कॉर्पोरेट कंपनीमध्ये आपले मुलं का येऊ शकत नाही आहेत, का त्यांना हायेस्ट पॅकेज मिळत नाही? तर ह्या सगळ्यांची कारणं आज मी जे मला माझ्या अनुभवातून आली as a I T engineer, आता मला एक दीड वर्ष झाले जॉब करता करता, तर मला जे काही अनुभवलेले आहेत ते मला मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करतो आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा जी गोष्ट माझ्या अनुभवात आली, आपण आपल्या मुलांना पहिली ते दहावीपर्यंत जे शिकवतो, म्हणजे जो बेस असतो तो बेस ना आपण कधीच कधीच म्हणजे जे पॅरेंट्स असतात मराठवाड्यातले किंवा गरिबाचे किंवा जे मिडल क्लास फॅमिलीचे जे पॅरेंट्स असतात, आईवडील असतात, ते मुलांना कधी असं सांगत नाहीत की त्यांना फ्युचरमध्ये करायचं काय आहे. फ्युचरमध्ये करायचं काय म्हणजे की सपोज त्याला एक इंजिनियर व्हायचं आहे, पण कोणता इंजिनियर व्हायचं आहे, किती पगार असला पाहिजे, त्याला त्यासाठी कोणत्या गोष्टी शिकल्या पाहिजेत, काही गोष्टी आल्या पाहिजेत, कोणती भाषा निवडली पाहिजे किंवा कोणते क्लासेस केले पाहिजेत, हे कोणतेच आईवडील दहावीपर्यंत त्यांना सांगत नाहीत. इवन त्याला एक गोल सेट करूनच देत नाही आहेत, म्हणजे त्याला एक एक विजनच देत नाही आहेत की बोला तुला तिथपर्यंत जायचं आहे, त्याला माहितीच नाही आहे. आणि ज्या मुलांचे आईवडील शिकलेले आहेत, शिक्षक आहेत किंवा डॉक्टर आहेत किंवा काही आहेत, त्या आईवडिलांना माहिती असतं की त्यांच्या मुलांना कुठपर्यंत घेऊन जायचं आहे, काय विजन असला पाहिजे, दहावीपर्यंत त्यांचा कोणता बेस पक्का केला पाहिजे, त्यांना कोणत्या कॉलेजमध्ये कोणत्या शाळेत घातलं पाहिजे, को कशा शाळा मॅटर करतात हे आपण पुढे डिस्कस करू. हे झालं दहावीपर्यंत. दहावीनंतर बारावीपर्यंत सगळे घेतात. एखाद्या मुला चांगले मार्क पडले तर त्याला सायन्स घ्यायला लावतात, पण सायन्स घेतल्यानंतरही ते दोन वर्ष कसे कसं त्या मुलाला कसं म्हणजे कसे ते दोन वर्ष एक्झिक्यूट करायचे, ते दोन वर्षाचा कसा प्लॅन करायचा, त्या दोन वर्षामध्ये काय करायचं, कसं ते जे आपलं goal आहे किंवा जे जॉब आहे, तो जो ड्रीम जॉब आहे तो कसा मिळवायचा, हे कधीच आपले पॅरेंट्स सांगत नाहीत. आणि त्याच्यामुळे मोस्ट ऑफ the time मुलं मुलामध्ये मुलामध्ये आपल्या गरिबाच्या मुलामध्ये खूप पोटेन्शियल असतं, त्यांना माहिती असतं कधी काय काय करायचं आहे, कसं राहायचं आहे, पण ह्या सगळ्या गोष्टी माहिती नसल्यामुळे परत आपण त्या मिडल क्लास मेंटॅलिटीमध्ये राहून जातो. आपण अकरावी बारावीला परत काहीतरी घोटाळे होतात, काहीतरी होतं, परत एक सेटबॅक येतो, त्याच्यानंतर मग काहीतरी करतो. असं करत करत आपण एका ट्रॅपमध्ये अडकून जातो. त्याला ड्रीम जॉब मिळतो नाही मिळत, मग कोणता तरी जॉब करावा लागतो, मग जो जॉब हवा असतो तो जर नाही मिळाला त्याच्यात मग इंटरेस्ट येत नाही, तेवढा जॉब तो जॉब जो ड्रीम जॉब असतो तो पहिल्यापासून एक माइंडसेट झालेला असतो. त्या माइंडसेट झाल्यामुळे दुसरा जॉब करताना तो जॉब कधीही मनातच असतो. तो जो दुसरा जॉब करतो आहे तो करतानाही पहिल्या जॉबविषयीच मनामध्ये बरेचसे विचार येतात. अशामुळे मग अजून सेटबॅक येतात, मग तो जॉब करायचा कधी करायचा.
तर सगळ्यात अगोदर मला असं वाटतं की आपल्या पॅरेंट्सने अगोदर तर आपल्या मुलांची दहावीपासून एक बेस बनवायला हवा, की बेस बनवणं म्हणण्यापेक्षा त्यांना एक goal सेट करून द्यावं. हां, मला माहिती आहे की जे गावाखेड्यातले पॅरेंट्स असतात, इवन माझ्याही तालुक्यातले होते आईवडील, त्यांनाही एवढं काही माहिती नव्हतं, पण त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत, त्यांनी अशा व्यक्तींना विचारलं पाहिजे. इवन आजकालचे अशा व्यक्ती आहेत की जे खरंही बोलत नाहीत, काहीही सांगून देतात. त्यापेक्षा स्वतः थोडंसं शोध केला पाहिजे की हा जॉब कसा आहे, ह्या जॉबसाठी कोणी काही केलं, कसं जॉब मिळवले, त्यासाठी माझ्या मुलाला काय करायला पाहिजे, अकरावी बारावीला काय करायला पाहिजे, त्याच्यानंतर कॉलेजला काय करायला पाहिजे. आपले आईवडील फक्त शाळेत घालतात, तू शिक, तू चांगलं शिक, तू खूप चांगला मुलगा आहे, खूप चांगला आहे. फक्त शिक म्हणल्याने कधीच कधीच कोणता मुलगा होणार नाही. त्याला अकरावी बारावीपासून त्याचा बेस पक्का करणं, दहावीपासून बेस असणं, त्याला सगळ्यात अगोदर तर एक goal डिफाईन करून देणं हे सगळ्यात महत्त्वाचं फाउंडेशन आहे. तर आजचा प्रॉब्लेम असा होता की मुलांना करिअर किंवा मुलांचं करिअर का होत नाही, तर सगळ्यात अगोदर ह्या तीन गोष्टी सोल्युशन म्हणून वापराव्यात असं मला तरी वाटतं. मी I T engineer आहे, माझे आईवडील शिकलेले नाही आहेत, पण मला ज्या गोष्टी कळाल्यात, पहिली ते दहावी मुलांना कन्फर्म एकतर इंग्लिश खूप चांगली यायला पाहिजे आणि सगळ्यात अगोदर त्याला माहिती पाहिजे की त्याला पुढे अकरावी बारावीला काय करायचं, अकरावी बारावीनंतर कोणती डिग्री करायची, त्या डिग्रीचा त्याच्या आयुष्यात किती इम्पॅक्ट होणार आहे आणि कोणता त्याचा जॉब आहे जो त्याला करायचाच आहे. म्हणजे हे जसं त्याला पहिली दुसरीपासून जसं आपण म्हणतो पायलट व्हायचं पायलट व्हायचं किंवा इंजिनियर व्हायचं, हे पहिली दुसरीपासून असलं पाहिजे आणि त्याचा एक्सपिरियन्स आला पाहिजे. एक्सपिरियन्स आला पाहिजे हा दुसरा पॉईंट आहे जो की सोल्युशन ॲज अ सोल्युशन म्हणून वापरा. पहिलं सोल्युशन हे की पहिली ते दहावी पॅरेंट्सनी किंवा पालकाने त्या मुलाला सांगितलं पाहिजे की त्याचा ड्रीम काय, त्याचा जॉब कोणता, इन फ्युचर त्याला करायचं काय, कोणती डिग्री करायची, ह्या सगळ्या गोष्टी. ओके, हा झाला दुसरा. आता दुसरा पॉईंट आहे की त्या डिग्रीला एक्सपिरियन्स कसा भेटेल. म्हणजे जर इंजिनियर इंजिनियर असेल तो इंजिनियर कसा काम करतो, त्याला कसं ऑफिस मिळतं, कोणत्या गोष्टी मिळतात, किती सॅलरी मिळते, त्याच्यानं कोण कशा आयुष्यावर फरक पडतो, हा थोडं तरी एक्सपिरियन्स त्याला त्याच्या डोळ्याने, त्याच्या एक दिवसाच्या अनुभवातून अशा गोष्टी त्याला अनुभवल्या पाहिजे. त्याची इंग्लिश तर कन्फर्म पक्की पाहिजेच पाहिजे, इंग्लिश पहिले ते दहावी पक्की करायला पाहिजे, दुसरा अनुभव घ्यायला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे पॅरेंट्सने त्याचं असोसिएशन किंवा त्याची सराउंडिंग जे आहे अशाच लोकांसोबत ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे सपोज तुमच्या गल्लीमध्ये किंवा तुमच्या बोळात किंवा तुमच्या कॉलनीमध्ये किंवा तुमच्या सोसायटीमध्ये कोणी इंजिनियर असेल तर त्या इंजिनियर कसा वागतो, कशी त्याची डे टू डे लाईफ असते किंवा त्याला कोणती कामे करण्यात अडथळा येतात, त्याला कोणती कामे असतात, कशी कामे करतो तो, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या मुलाला अनुभव करून दिला पाहिजे. तशी त्याची मैत्री असायला पाहिजे. जशी डॉक्टरची डॉक्टरसोबत मैत्री असते तसं तुमच्या मुलाला जर ती गोष्ट करायची असेल तर त्याला डॉक्टर बनवायचं, त्याला इंजिनियर बनवायचं, तर अशा लोकांसोबत त्याला बसणं बोलणं शिकवलं पाहिजे.
आणि तिसरी आणि तिसरी गोष्ट चौथी गोष्ट ही अशी आहे की त्याला भीती नसली पाहिजे. आपल्या घरात एक खूप खूपच वाईट सवय लावून ठेवली मिडल क्लास लोकांनी की आपण असं खूप चांगलं चांगलं बनून राहतो. खूप चांगलं बनून राहण्यात आयुष्यात काही फायदा नाही आहे. जेवढं तुम्ही चांगले बनून राहताल आयुष्यात तेवढं तुम्हाला ड्रॉबॅक्स राहतील, तुम्ही तेवढं फेलियरकडे जाता. खूप चांगलं बनून राहणं हे शिकवलंच नाही पाहिजे. आपल्याला जी गोष्ट मिळवायची ते योग्यरित्या मिळवणं हे चांगले, पण खूप चांगलं आहे, मी सगळ्यांसाठी चांगला वागेल, हे करायला लहानपणीपासून शिकवलंच नाही पाहिजे. हां, व्यसन नाही करायला पाहिजे ही गोष्ट श शिकवणं एकदम योग्य आहे, पण खूपच चांगलं राहा, खूपच चांगलं राहा, तू खूप चांगला आहेस, खूप चांगला आहे असं म्हणून मुलावर हॅमरिंग करून त्याला उगाच सॉफ्ट बनवून काय अर्थ नाही आहे. आत्ताचा आत्ताचं जे जे आत्ताचं जे जग आहे त्यात खूप सॉफ्ट असणं म्हणजे एकदम फालतूपणा आहे. खूप म्हणजे खूप खूप तुम्हाला त्रास होतो, खूप अडथळे येतात. तुमचं जे पोटेन्शियल असतं त्यापेक्षा तुम्हाला कमी पैसे मिळतात. त्याच्यामुळे हे काही पॉईंट्स आहेत जे मला शेअर करायचे होते. तुम्ही अजूनही विचार करा तुमच्या मुलाला काय करायला हवं आहे, कसं करायला हवं आहे. अपॉर्च्युनिटी कधीच जात नसते. इवन अकरावी बारावी झाली असेल, डिग्रीला असेल तुमचा मुलगा, तुमची मुलगी, तरी अजूनही विचार करा की त्याचं ड्रीम जॉब काय आहे, त्या ड्रीम जॉबसाठी ते तीन चार वर्ष कसं मेहनत घ्यायला पाहिजे, त्या तीन चार मेहन चार वर्षाचा मेहनतीचा प्लॅन कोणाशी डिस्कस केला पाहिजे जो की ॲक्च्युअल जॉब करतो आहे आणि तो इमानदार असला पाहिजे. तो सांगणाराही तुम्हाला खरं सांगतो आहे नाही सांगतो आहे हे तुम्ही क्रॉस चेक करायला पाहिजे पालकाने. तर हेच आहे आजसाठी. अजून काय वाटेल तर मी सांगेलच. कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. मी अशाच गोष्टी घेऊन परत भेटत राहील. Thank you so much.